ग्राहक हेच दैवत मानून सेवेत असलेल्या वागदे येथील आरवाय एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, हॅवल्स ब्रँडचे लॉयड एसी आणि अत्युच्च दर्जाचे जपानच्या शार्प ब्रँडचे एसी आता कणकवलीत उपलब्ध. एसी विक्री, दुरुस्ती आणि सर्व्हिसची विनम्र सेवा. लॉयड आणि शार्प ब्रँडचे A C, T V, fridge, washing machine उपलब्ध. फायनान्सच्या सुलभ हप्त्यांची सुविधा आणि वाजवी दर यासाठी अल्पावधीतच प्रसिद्ध असलेल्या आर वाय एंटरप्राइजेसच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पहिल्या लॉयड आणि शार्प गॅलरीला अवश्य भेट द्या. आमचा पत्ता R Y enterprises, Naik petrol pump समोर, वागदे, कणकवली. संपर्क शहाण्णव एकोणीस एकसष्ट पंधरा अठ्ठावन्न आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या स्व उत्पन्नाचे दोन हजार चोवीस पंचवीसचे अंतरिम सुधारित आणि पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाचे मूळ अर्थसंकल्पीय अंदाजपत्रक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत सादर झालं. यावेळी जिल्हा परिषदेचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संजय कापडणीस, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी राजश्री पाटील यांसह सर्व मुख्य अधिकारी आणि खाते प्रमुख उपस्थित होते. जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य, शिक्षण, समाज कल्याण यांसह विविध विकास कामांसाठी अंदाजपत्रकात तरतूद करण्यात आली आहे.
जिल्हा परिषदच्या अनुषंगानं आपल्याला जिल्हा परिषद लोकांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे, लोक जिल्हा परिषद लोकांच्यापर्यंत योजना घेऊन गेली पाहिजे. या अनुषंगानं काही नवीन उपक्रम गेल्या तीन चार दिवसामध्ये आम्ही चर्चा केले, तेही करायचा आम्ही विचारात आहे. या वर्षीचं जे पंचवीस सव्वीसचं बजेट आहे आपलं, ते जवळपास एक लाख तीन हजार नऊशे रुपयाचं शिलकीचं अंदाजपत्रक आहे. उत्पन्नाचं जे साधन आहे आपल्याकडे, त्यामध्ये स्थानिक उपकर आणि अनुदान पोटी जवळपास एकोणीस कोटी पंच्याहत्तर लाख मिळाले आणि गुंतवणुकीवरील व्याज जवळपास सहा कोटी पंच्याण्णव लाख तीस हजार सातशे सदुसष्ट रुपये मिळाले. या अंदाजपत्रकामध्ये शासनाचं धोरण, मार्गदर्शन हे अत्यंत मोलाचं आणि त्याबरोबर शासनाच्या विविध योजना आपण यामध्ये इन्क्लूड केलेल्या आहेत. विभागाच्या अनुषंगानं विशेष प्रावीण्य मिळवलेल्या ज्या मुली आहेत त्यांचा सत्कार करायचा आपण ठरवलेला आहे. यामध्ये क्रीडा आहे, कला आणि शिक्षण या क्षेत्रात राज्य आणि देशास्तर पातळीवरती काम ज्यांनी नाविन्यपूर्ण काम केलेलं आहे अशा मुलींना सिंधू कन्या पुरस्कार असा पुरस्कार द्यायचा आपण निश्चित केलेला आहे. यामध्ये राज्य आणि देश पातळीवर प्रथम क्रमांक आलेल्या मुलीला पंधरा हजार रुपये द्यायचे आहेत, द्वितीय क्रमांक आलेल्या मुलीला बारा हजार आणि तृतीय क्रमांक आलेल्या मुलीला दहा हजार देण्यात येणार आहे. ग्रामपंचायत विभागांतर्गत गरिबांची घरे सुशिक्षित ठेवणे, छप्पर दुरुस्ती, भजन मंडळांना भजनी साहित्य संघ संच पुरवणे ही अत्यंत महत्त्वाची योजना आपण राबवली, तीच यावर्षीसुद्धा आम्ही सुरू ठेवणार आहे. त्यासाठी आपण एक कोटी तीस लाख रुपये चोवीस पंचवीसला तरतूद केली होती. पंचवीस सव्वीसला आपण एक कोटी तीन कोटी बावन्न लाख आपण तरतूद केली आहे. ग्रामपंचायत विभागाच्या अनुषंगानं मगाशी आपल्याला मी सांगितलं की डी पी आर सी इमारतीसाठी तीन कोटी दहा लाख रुपये आपण तरतूद केली. अशा प्रकारचं हे जिल्हा परिषदचं बजेट आहे आणि यामध्ये जो काही आपल्याला थोडासा उत्पन्नाचा फरक दिसतो आहे त्याचं कारण आहे राज्यामध्ये नवीन जी व्ही पी डी ए नावाची एक प्रणाली सुरू, वित्तीय प्रणाली सुरू केली. याच्यामध्ये पूर्वी आपण जे जिल्हा परिषदचे पैसे असायचे, शिल्लक असायचे, त्याची आपण एफ डी करायचो आणि त्या एफ डीतून आपल्याला व्याज मिळायचं. पण आता ते व्ही पी डी एमध्ये शासन ते पैसे आपल्यासाठी ठेवेल, पण त्याची आपल्याला एफ डी करता येणार नाही. त्याच्यामुळे एफ डीवरचं जे व्याज असायचं ते आपल्याला व्याज मिळणार नाही. हे हळूहळू थोड्या सर्व राज्यामधला ही नवीन प्रणाली असल्यामुळे हे सर्व राज्यामध्ये सर्वच यंत्रणांना हा परिणाम सर्वांनाच हे होतो. यावर्षी आपण शंभर दिवसाचा जो विषय मगाशी मी बोललो आहे त्याच्यामध्ये आपली जी इमारत आहे ती इमारतीसाठी आपण दुरुस्ती करण्याच्या अनुषंगानं माझी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर चर्चा झाली. त्याच्या अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्यांनी मला सांगितलं आहे की आपण नक्की याच्यात जिल्हा परिषदला मदत करू, डी पी डी सीमधून आपल्याला काही पैसे मिळतील. सिंधुदुर्गचा अजून एक महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे येणारा पावसाळा. त्या पावसाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये झाडं पडतात, ॲक्सिडेंट होतात, काही एपिडेमिक पण होतात. पण विशेषतः जी झाडं पडलेली असतात त्यात पी डब्ल्यू डी कार्यरत राहतच, पण तरीसुद्धा समजा जर का काही प्रश्न तयार झाले तर अशा वेळेस आपल्याकडे काही तरतूद आपण असणं गरजेचं आहे. याच्या अनुषंगानं पण आपण यावरती काम करायचं निश्चित केलेलं आहे. डी पी आर सीची इमारत आहे, तीन कोटी दहा लाख रुपये आपण अनुदान आपण आपण आपल्या अंदाजपत्रकामध्ये ही रक्कम खर्च करायचं नियोजित केलेलं आहे. लघु पाटबंधारे विभागासाठी चोवीस पंचवीसला पंचवीस पंचवीस पॉईंट वीस लाख आणि पंचवीस सव्वीससाठी एकोणवीस पॉईंट शून्य पाच लाख आपण तरतूद केली. आरोग्य विभागाच्या अनुषंगानं औषधं खरेदी करणे, साथ प्रतिबंध योज योजना आहे, कॅन्सरचा कॅन्सर आहे, हृदयरोग आहे, किडनीचा दुर्धर किंवा किडनीसारखे अनेक दुर्धर रोग आहेत, यांच्या यांना मदतीसाठी जवळपास आपण चोवीस पंचवीसला एक कोटी एक्केचाळीस लाख ठेवले होते, पंचवीस सव्वीसला आपण एक कोटी सोळा लाख ठेवतो आहे. ग्रामीण पाणी पुरवठ्यासाठी आपण देवगड विजयदुर्ग नळ पाणी पुरवठा योजना जी आहे पस्तीस लाख रुपये ठेवले होते चोवीस पंचवीसला, पंचवीस सव्वीसला आपण पन्नास लाख रुपये तरतूद करतो आहे. कृषी विभागासाठी औषधं खरेदी करणे, बियाणं खरेदी करणे, पिकाचं संरक्षण करणे, अवजारं घेणे, शेतकऱ्यांना सिंचन योजना, सिंचन सुविधा उपलब्ध करून देणे याच्यासाठी एक कोटी तेरा लाख रुपये आपण चोवीस पंचवीसला ठेवले होते. पंचवीस सव्वीसला आपण चौऱ्याण्णव पॉईंट तीस लाख ही तरतूद केली. पशुसंवर्धन विभागासाठी आपण दुधाळ जनावरांचा पुरवठा करणे, औषध खरेदी करणे याच्यासाठी चोवीस पंचवीसला त्र्याऐंशी लाख वीस हजार ठेवले होते. पंचवीस सव्वीसला आपण ती एक कोटी सतरा लाख ही ठेवली आहे. समाज कल्याणच्या तीन योजनांमध्ये वीस टक्केची योजना आहे, त्याच्यामध्ये महिलांना शिलाई मशीन देणे, जुने घर असेल तिची दुरुस्ती करणे, दलित वस्तीत जोड रस्ते करणे, मागासवर्गीय स्मशानभूमीची शेड बांधणे याच्यासाठी आपण चोवीस पंचवीसला एकोणनव्वद लाख एकवीस हजार ठेवले होते. आता पंचवीस सव्वीसला आपण एकोणनव्वद लाख नव्वद लाख एक हजार आपण तरतूद केली. पाच टक्के दिव्यांग योजना जी आहे त्याच्यामध्ये आपण यावर्षी दिव्यांग जे लोक आहेत त्यांचा सर्वे पण करायचं ठरवतो आहे. त्याच्यामुळे आपल्याला कोणत्या प्रकारचे दिव्यांग आहेत आणि किती आहेत त्याचा अंदाज येईल आणि त्याच्या अनुषंगानं आपण मग तीन चाक तीन चाकी सायकल देणे, घरघंटी, त्यानंतर घरकुल त्यांना देणे, अशा प्रकारचं मोबाईलचं साहित्य देणे, शैक्षणिक साहित्य देणे, अशा प्रकारची योजना आपण केली आहे. त्याच्यामध्ये चोवीस पंचवीसला आपण सत्त्याण्णव लाख पाच हजार रुपये तरतूद केली होती. ते आता पंचवीस सव्वीसला त्र्याहत्तर लाख सहा हजार आपण तरतूद करतो आहे. दहा टक्के योजना जी आहे महिला बाल कल्याणच्या अनुषंगानं त्याच्यामध्ये विविध प्रकारचं साहित्य खरेदी करणे आहे, व्यावसायिक आणि तांत्रिक प्रशिक्षण देण्याचा विषय आहे. चोवीस पंचवीसला आपण सत्तर लाख वीस हजार अनुदान हे केलं होतं, तरतूद केली होती. पंचवीस सव्वीसला मात्र आपण साठ लाख वीस हजार आपण तरतूद केली.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.